नमस्कार मित्रांनो, technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर krushi pump योजनेमध्ये गेल्या काही दिवसापासून त्या ठिकाणी एकही कंपनी अवेलेबल नव्हती, परंतु मित्रांनो आज 6 कंपन्या त्या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत आणि त्या कंपन्या कोणत्या आहेत आणि त्या कंपन्या कोणत्या शेतकरी मित्राला निवडता येणार आहे ते देखील मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मित्रांनो, भरपूर असे शेतकरी मित्रांना प्रश्न पडतो तो म्हणजे कंपनी सिलेक्शन झाल्यानंतर किती दिवसात जो solar pump आहे मित्रांनो तो शेतकरी मित्राला दिला जातो. तर मित्रांनो, कंपनी सिलेक्शन झाल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर तुमची वर्क ऑर्डर त्या ठिकाणी जनरेट होते. वर्क ऑर्डर जनरेट झाल्यानंतर तुम्हाला 2 महिन्याच्या आत त्या ठिकाणी कंपनीला जो solar pump आहे मित्रांनो तो पूर्णपणे इन्स्टॉल करून द्यावा लागतो. जर तसं झालं नाही तर तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन मागेल त्याला सोलर krushi pump योजनेच्या पोर्टलवरती त्या कंपनीची तक्रार करू शकता. आणि मित्रांनो, आता कोणत्या कंपन्या त्या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर आपल्या technical Gopal Patil या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मी दाखवतो तुम्हाला कोणत्या कंपन्या त्या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आता मागेल त्याला सोलर krushi pump योजनेची जी वेबसाईट आहे मित्रांनो ती ओपन केलेली आहे. त्यानंतर बेनिफिशरी सर्व्हिसमध्ये ॲप्लिकेशन करंट स्टेटसवरती जावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचा जो MKID असेल मित्रांनो तो सर्च फॉर बेनिफिशरी ID या ठिकाणी तुमचा जो MKID आहे तो MKID या ठिकाणी टाका आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे आता जे वेंडर आलेले आहेत मित्रांनो ते तुम्ही सर्च वेंडर तो MKID open करून सर्च वेंडरवरती क्लिक करा. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो या ठिकाणी 6 कंपन्या ॲड झालेल्या आहेत. त्या कंपन्या कोणत्या? तर मित्रांनो ज्युपिटर इंटरनॅशनल लिमिटेड ही कंपनी ॲड झालेली आहे. त्याच्यानंतर रायडन एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड, त्याच्यानंतर SG enterprises, त्याच्यानंतर Siddhkala renewable energy system private limited ही कंपनी देखील त्या ठिकाणी ॲड झालेली आहे. त्याच्यानंतर younity energy private limited, त्याच्यानंतर जिधान श्री सावित्र सोलर प्रायव्हेट लिमिटेड. तर मित्रांनो अशा ज्या 6 कंपन्या आहेत त्या त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. परंतु ह्या ज्या कंपन्या आहेत मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ते 3 महिन्यापासून त्या ठिकाणी पेमेंट केलेलं असेल अशा शेतकऱ्यांना ह्या कंपन्या सिलेक्शन करता येणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आता 15 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी किंवा आज जर पेमेंट केलेलं असेल तर त्या शेतकऱ्यांना एकही वेंडर त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी 2 ते 2.5 महिन्यापासून पेमेंट केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कंपन्या सिलेक्शन करता येणार आहे. आणि मित्रांनो, शक्ती company, Jain company, Oswal company, ecozen company या कंपन्या देखील काही दिवसामध्ये तुम्हाला मागेल त्याला सोलर krushi pump योजनेच्या फोटोवरती दिसणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.